रोजच्या व्यवहारात आपण अनेकदा काही गोष्टी शेजाऱ्यांकडून किंवा अन्य कोणाकडून सहज मागतो. आपल्याला या वस्तूंची कमतरता भासली की तात्पुरते काम व्हावे म्हणून आपण काही गोष्टी मागतो, पण त्याचा आपल्यावर फार मोठा परिणाम होतो. म्हणूनच ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात काही गोष्टी कधीच कोणाला मागू नये असे सांगितलेले आहे. प्रामुख्याने पाच गोष्टी कधीच कोणाला मागू नयेत असे ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहे. दही ही यातील पहिली वस्तू आहे. दही ही रोजच्या जेवणात वापरली जाणारी वस्तू आहे. आपल्याकडचे दही संपल्यावर आपण ते शेजाऱ्यांना मागतो. मात्र असे केल्यास घरात वाईट दिवस येतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. दुसरी वस्तू ही मीठ आहे. मीठ कधीच कोणाला मागू नये, कारण तुमच्याकडचे मीठ संपलेले असताना ते तुम्ही दुसऱ्यांना मागितले तर शनी दोष वाढतो. त्यामुळे आर्थिक टंचाई, आरोग्यविषयक समस्या येऊ शकतात. कर्ज वाढू शकते. पैसे न देता मीठ घेतल्यास शनिदेव नाराज होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. आयुष्यात कधीच कोणालाही आगपेटी मागू नका, कारण आगपेटीचा संबंध हा अग्नितत्वाशी येतो. वास्तुशास्त्रानुसार अग्नितत्व घरात ऊर्जा घेऊन आणि शक्तीचे प्रतिनिधित्व करते. आगपेटी उधारीवर घेणे म्हणजे भांडण, राग, तणाव याला आमंत्रण मिळते. घरातील सौहार्द बिघडते. घरातील सदस्यांची भांडणे होतात. रुसवा फुगवा वाढतो. मित्रांनो, तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.